मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.
विखे पाटलांनी सायकली दिल्या, तीनशे आठशे होती हजार केली. ते आमच्यासाठी लढले, आम्ही त्यांच्यासाठी लढणारे. पारेगाव नगरीमध्ये सगळे आम्ही त्यांच्या ग्रुपला राहणार आहे.
आम्ही जर दिव्यांग लोक जर कधी साहेबांच्या ऑफिसला जर गेलो, कदाचित यशोधनला जर म्हणजे यशोधनला जायचा विषयच नाही. गावातले कार्यकर्तेच म्हणतात यशोधनला जायचं काम येत नाही, आम्ही करतो. पण आम्ही निश्चित दिव्यांग अमोलभाऊंच्या पाठीशी उभं राहणार आहे. आम्हाला पंधराशे रुपये महिना आहे, निश्चित तीन हजार रुपये महिना होणार आहे. आम्ही सगळेच्या सगळे दिव्यांग अमोलभाऊंच्या पाठीशी उभं राहणार आहे.
मला अपंगासाठी इथून मला आठशे रुपये पेन्शन चालू होती, तर आता पंधराशे रुपये पेन्शन भेटते. अमोलभाऊ खताळे आम्हाला देते आहे. आम्ही त्यांच्याच पाठीमागं पाठिंबा देणार आहोत. आमच्या पारेगाव नगरीतले सगळे दिव्यांगे त्यांच्या पाठीशी राहणार आहेत.
तुला काय दिलं? सायकल मिळाली का?
हो.
कोणी मिळाली?
विखे पाटील.
विखे पाटील. आता तुला मत कोणाला द्यायचंय?
अमोल भाऊ खताळे.
हा.
मी एक अपंग दिव्यांग असून अमोलभाऊ खताळ यांना आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
तुला घ्या.
किती असे तुम्ही अपंग?
आम्ही आज ब- बरेच अपंग आहे, पन्नासच्या पुढं जास्त आहे जवळ.
काय
चार पाचशेच्या पुढं आहे.
अमोल भाऊने काय केलं तुमच्यासाठी?
अमोल भाऊने आमच्यासाठी भरपूर काही केलं आहे आतापर्यंत. आम्हाला सा सायकल दिल्या, ते आमचे संजय गांधीचे प्रकरण त्यांनी चालू करून दिले आणि असे आणि भरपूर आणखीन म मदत पण करतात ते आमच्या.
पण अमोलभाऊ खताळ्यांनी आपल्याला भरपूर मदत केलेली आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि इथून पुढे बी आपण शनीलच मत आपल्याला हक्काशीर राहील.
पंजाला काहीच दिलं नाही, धनुष्यबाणाने दिलं. आम्हाला एक नंबर दाबा होतो बटन तेव्हा एक नंबर दाबा.
काय म्हणता?
संगमनेर तालुका दिव्यांग आघाडी तालुका अध्यक्ष या नात्याने मी संगमनेर तालुक्यातील सर्व दिव्यांगांना विनंती करतो की आपण आजपर्यंत या सर्व संगमनेर तालुक्यातील दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजना असेल, या योजनेच्या सर्व प्रकरणं माननीय आपले उमेदवार आहे अमोलभाऊ खताळ यांनी सर्व दिव्यांगांना चांगला हक्क देऊन याचा विचार करून यांना ही पेन्शन मिळवून दिली. तदनंतर आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी आपलं विखे फाउंडेशनच्या मार्फत जे आपलं विळद घाटामध्ये विखे फाउंडेशन आहे याच्यामध्ये आजपर्यंत संगमनेर तालुक्यातील दिव्यांगांना त्यांना जी गरजेच्या वस्तू आहे, कोणाला काठी लागत असेल, कोणाला कुबडी लागत असेल, कोणाला तीन चाकी सायकल असेल, टॉयलेटसाठी खुर्ची असेल, या सर्व वस्तू या संगमनेर तालुक्यातील दिव्यांगांना आजपर्यंत फक्त विखे पाटील फाउंडेशन माननीय राधाकृष्ण साहेब यांच्या मार्गदर्शनानेच संगमनेर तालुक्यातील दिव्यांगांना आजपर्यंत न्याय मिळालेला आहे. आणि या न्याय देत असताना आता जर कोणी इकडे तिकडे जरी जात असेल, जो गेला त्याचा गेला, तो एकटा गेला, मात्र सर्व दिव्यांग बांधव संगमनेर तालुक्यांचे निश्चित त्यांचं चांगलं काम झाल्यामुळं सर्व दिव्यांग बांधव या ठिकाणी भरपूर जमा झालेला आहे. आणि हा दिव्यांग बांधव हा निश्चितच एक गरीब शेतकरी अमोलभाऊ खताळ साहेब यांच्या पाठीमागे खंबीरपणे साथी. आम्ही इथून पुढील काळामध्ये सुद्धा आम्हाला अमोलभाऊंनी शब्द दिलेला आहे की आम्ही भाऊ आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतील, काम करतील. आणि यातनंतर जर महिलांचा जर विचार केला तर महिला ज्या आहे, महिलाला आज या महायुती शासनानं पंधराशे रुपये पेन्शन दिलेले, तदनंतर आता एकवीसशे रुपये महायुती सरकार आल्यानंतर तीनशे रुपये एकवीसशे रुपये दर महिन्याला जमा होणार आहेत. तदनंतर आमच्याकडं संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे पासष्ट वर्षावरील वृद्ध आहे या वृद्धांना सुद्धा मासिक वेतन म्हणून एक पंधराशे रुपये मिळत असतात. या योजनेसाठी सुद्धा अमोलभाऊंनी चांगल्या पद्धतीनं आम्हाला प्रतिसाद दिला आणि जवळजवळ आम्हाला असं वाटतं जवळजवळ दोन ते अडीच हजार अपंग या संगमनेर तालुक्यातील आणि याच्यातील सर्वच अपंगांना या महायुती शासनानं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्यामार्फत संजय गांधीचे आपले उमेदवार आहे, आपले महायुतीचे उमेदवार अमोलभाऊ खताळ यांच्यामार्फत चांगल्या पद्धतीनं सहकार्य लागलं. म्हणून हे संगमनेर तालुक्यातील दिव्यांग हे चांगल्या कामासाठी इथून पुढील चांगलं काहीतरी होण्यासाठी निश्चितच महायुतीचे उमेदवार अमोलभाऊ खताळ यांनाच निवडून देतील आणि यांचाच चांगल्या पद्धतीनं विचार केला जाईल.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.